नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. sangli त भाजपसमोर कोणीच उमेदवार लढायला नसल्याचं चित्र होतं, त्यामुळे आपण एकतर्फी निवडणूक जिंकणार अशी परिस्थिती होती. पण आता गेल्या आठ दहा दिवसात चित्र बदलतं आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी गाफील न राहता सावधपणे प्रचाराची चोख यंत्रणा राबवावी अशा सूचना महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिल्या. चंद्रकांत पाटील यांनी भाजप पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, पराभूत उमेदवार आणि कार्यकर्त्यांची sangli त बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगे, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, दिनकर पाटील, नितीन शिंदे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष नीता केळकर, शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, महापौर संगीता खोत, दिलीप सूर्यवंशी, सुरेश आवटी, भालचंद्र पाटील, मुन्ना कुरणे, श्रीकांत शिंदे आदींसह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, महापालिका निवडणूक सहा महिन्यांपूर्वी झाली आहे, त्याचा माहोल अजूनही आहे. एकहाती सत्ता आपल्या हाती आली. मागील निवडणुकीत आपल्याकडे केवळ सात आठ नगरसेवक होते, ते आता तब्बल सेहेचाळीस झाले आहेत. पराभूत झाले तरी त्यांनी विजयी उमेदवाराच्या तोडीस तोड मतं घेतलेली आहेत. त्यामुळे सर्वच वीस प्रभागात आपल्याला हजारो कार्यकर्ते मिळालेले आहेत. महापालिकेच्या निवडणुकीचा पॅटर्न लोकसभेच्या निवडणुकीत राबवावा व भाजपच्या उमेदवाराला विक्रमी मताधिक्य द्यावं असं आवाहन पाटील यांनी केलं आहे. तर केंद्र, राज्य शासन आणि आता महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही केलेल्या मंजूर केलेल्या विकासाचा लेखाजोखा जनतेत पोहोचवा, त्यापेक्षा अधिक गती वाढवा असं आवाहन केलंय. कार्यकर्त्यांच्याही सूचनाही त्यांनी ऐकून घेतल्यात, सोबतच शंकांचं निरसनही करून घेतलेलं आहे. sangli लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार खासदार संजय पाटील व वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी परवानगीशिवाय युट्यूबवर प्रचार केल्याबद्दल आचारसंहिता भंगाबाबतची नोटीस दिल्याची माहिती jilhadhikari डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली. आचारसंहिता भंगाच्या आतापर्यंत शहात्तर तक्रारी दाखल झाल्याचंही त्यांनी सांगितलंय. jilhadhikari अभिजित चौधरी म्हणाले, निवडणूक आचारसंहितेची कडक अंमलबजावणी केली जात आहे. सोशल मीडियातील प्रचाराची दखल घेतली जात आहे. भाजपचे उमेदवार पाटील व वंचितचे पडळकर यांनी स्वतः विनापरवाना युट्यूबवर प्रचार केल्यामुळे त्यांना अठ्ठेचाळीस तासात खुलाशाची नोटीस रविवारी सायंकाळी दिलेली आहे. उमेदवारांच्या परवानगीशिवाय एखाद्यानं अशी घटना केली असेल तर त्यांच्यावर गुन्हाच नोंद करण्यात आला असता. आतापर्यंत आचारसंहिता भंगाच्या शहात्तर तक्रारी दाखल करण्यात आल्यात. त्यात एकाहत्तर तक्रारी उत्पादन शुल्क विभागाच्या आहेत. पोस्टर्स, वाहनावर झेंडे लावण्याच्या अन्य चार तक्रारींचा समावेश आहे. निवडणुकीचा प्रचार करण्यापूर्वी उमेदवारांनी त्याबाबतचा परवाना घेणं बंधनकारक आहे. काही उमेदवारांनी सोशल मीडियावरूनही प्रचार सुरू केल्याचं समजतंय, परंतु सोशल मीडियावर विशेष पथकामार्फत वॉचही ठेवला जाणार आहे. कोल्हापूर रस्त्यावरील गजानन महाराज मंदिरासमोर असलेल्या भंगार दुकानास आज दुपारी भीषण आग लागली. या आगीत सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून अडीच ते तीन तासानंतर आग आटोक्यात आली. कोल्हापूर रस्त्यावर इदायत मुजावर यांचं भंगार दुकान आहे. दुकानाच्या भोवताली मोठ्या प्रमाणात गवत आणि वाळलेली झाडं आहेत. दुपारी अडीच ते पावणे तीन वाजण्याच्या सुमारास या गवताला अचानकपणे आग लागली. उन्हाच्या तीव्रतेनं काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं. बघता बघता आगीनं आजूबाजूस असलेल्या झाडांनाही कवेत घेतलं. आगीच्या ज्वाळा मुजावर यांच्या भंगार दुकानापर्यंत आल्या.
मुजावर यांचं दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या आगीमुळे दुकानात असलेलं सर्व साहित्य जळून खाक झाले. आगीची तीव्रता मोठी असल्यानं परिसरात धुराचे लोट पसरले होते. याची माहिती समजल्यानंतर अग्निशमन दलाच्या तीन त्वरित घटनास्थळी दाखल झाल्या. प्रयत्नांची पराकाष्ठा करून सुमारे अडीच ते तीन तासानंतर ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. सुदैवानं आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाचे अधिकारी चिंतामणी कांबळे, सर्जेराव देसाई, सतीश वाघमारे, इक्बाल मुल्ला, कृष्णराव मोरे, दत्ता माने, मुकुंद घोरपडे, सुधीर मोहिते, रामचंद्र चव्हाण, सुनील माळी, रोहित घोरपडे यांच्या पथकाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. sangli लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी आठ उमेदवारांनी माघार घेतली. निवडणुकीच्या रिंगणात बारा उमेदवार राहिले असून त्यांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यात आलंय. भाजपचे संजय काका पाटील, स्वाभिमानी पक्षाचे विशाल पाटील आणि बहुजन वंचित आघाडीचे गोपीचंद पडळकर या प्रमुख उमेदवारांसह अन्य पक्ष व अपक्षांचा समावेश आहे. दरम्यान निवडणूक निरीक्षकांनी घेतलेल्या उमेदवारांसोबत झालेल्या बैठकीमध्ये आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना दिल्या असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी तथा jilhadhikari डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सांगितलं. आता आजपासून प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी दाखल अर्ज व छाननी करून एकूण वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. आज दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत होती. सोमवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी वीस पैकी उमेदवारांपैकी आठ जणांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. त्यामुळे आता उर्वरित बारा उमेदवारांमध्ये थेट लढत होणार आहे. भाजप, स्वाभिमानी शेतकरी पक्ष या राष्ट्रीय पक्षांना त्यांच्या कायमस्वरूपी निवडणूक चिन्हाशिवाय इतरांना विविध निवडणूक चिन्ह दिली गेलेली आहेत. भाजपचे संजय काका पाटील यांनी कमल, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विशाल पाटील यांनी यांना बॅट, बहुजन वंचित आघाडीचे गोपीचंद पडळकर यांना कप बशी हे चिन्ह मिळाले. याशिवाय शंकर माने हत्ती, आनंद नालगे पाटील जेवणा पाटील जेवणाचं ताट, राजेंद्र कवठेकर खाट, अभिजित आवाडे बिचकुले दूरदर्शन, अधिकराव चने गॅस शेगडी, दत्तात्रय पाटील cycle pump, Narayan Mulik helicopter, Bhaktaraj Sagale table आणि हिम्मत कोळी यांना सिटी हे चिन्ह मिळालेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी शहरातील गणपतीपेठ, कापडपेठ, गौरी गल्ली, वखारभाग आदी परिसरात पदयात्रा काढली. याला चांगला प्रतिसाद मिळाला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ sangli विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पदयात्रा, रॅली व बैठकीवर भर दिला आहे. त्यामुळे सोमवारी प्रभाग क्रमांक बारा मध्ये पदयात्रा काढली. sangli चं आराध्य दैवत गणपती मंदिर येथे प्रचाराचा नारळ फोडून प्रभाग क्रमांक बारा मध्ये पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. तेथून गणपतीपेठ, कापडपेठ, गौरी गल्ली, बुरुड गल्ली, गुजरबोळ, पटेल चौक, जामवाडी, वखारभाग आदी परिसरातून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी अजित सूर्यवंशी, कय्यूम पटवेगार, सुनील खोत, सुनीता खोत, रोहिणी पाटील, प्रियंका सदलगे, रवींद्र खराडे, शीतल सदलगे, तौफिक बिडीवाले, योगेश राणे, डॉक्टर डी जी जाधव, नितीन चव्हाण, जावेद शेख, नंदकुमार अंगडी, भारत बोथरा, अकबर मुल्ला, पप्पू मजलेकर, आयुब निशानदार, मयूर बंगर, चिंटू पवार, किरणराज कांबळे, युसुफ जमादार, रफिक शेख, सुशांत गवळी, प्रसाद गवळी, नंदकुमार शिंदे, सद्दाम महात आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आता नव्हे तर मजबूत सरकार हवं आहे, यासाठीच भाजपला निवडून देण्याची गरज आहे. maharashtra त युतीला पंचेचाळीस जागा मिळतील असा विश्वास महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ चंद्रकांत दादा पाटील यांनी sangli त येऊन फिरायला आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. ते म्हणाले, maharashtra त युतीला पंचेचाळीस जागा मिळतील. ज्यावेळी एक खातं तीन हजार कोटी उत्पन्न वाढवतं त्यावेळी राज्याचा दुष्काळ निम्मा संपतो. राज्याचा दुष्काळ संपवण्यासाठी आठ ते नऊ हजार कोटीची आवश्यकता आहे. ज्या गोष्टी राहिल्यात त्याचं एक कारण म्हणजे अनुभव नसणारी मंडळी सत्तेत आलेली आहे. त्यांना अनुभव यायला काही वेळ लागेल. मोदींच्या रूपानं प्रथमच असा पंतप्रधान मिळालाय की जो सर्व देशांना ठणकावून वठणीवर आणत आहे. अर्थव्यवस्थेत आपण सहा नंबरला आहोत, लवकरच तीन नंबरला जाऊ. ही निवडणूक देशाच्या अस्तित्वाची आहे. देशाशी द्रोह करणाऱ्यांवर आम्ही राष्ट्रद्रोह दाखल करणार नाही असं एका बाजूला सुरू आहे. साठ वर्षात जे प्रश्न मार्गी लागले नाही ते एका वर्षात मार्गी लागू शकत नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर साडेतीन महिने आचारसंहिता नाही, त्या काळात राज्यात अनेक गोष्टी वेगानं पूर्ण करायच्या आहेत. त्यात sangli चीही कामं पूर्ण करू असं चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलंय. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, महापौर संगीता खोत, शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, सुजित राऊत, राजेंद्र कुंभार, लक्ष्मण नवलाई, शरद नलावडे यांच्यासह फिरायला आलेले नागरिक व भाजपचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्तेही उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्र करणाऱ्या टोळ्या, रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चाप लावण्याचं सत्र सुरूच आहे. गुंडाविरोधी पथकाला दोन दिवशी बनावटीचे देशी बनावटीचं पिस्तूल, एक गावठी कट्टा, सहा जिवंत काडतूस असा एक लाख सव्वीस हजार रुपयांचा जप्त मुद्देमाल करण्यात यश आलाय. दरम्यान पोलिसांच्या तावडीतून पलायन केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष आटपाडकर यांच्या मुसक्या लवकरच आवळल्या जातील असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी व्यक्त केला. गुंडाविरोधी पथकाला शंभर फुटी रोडनजीक डी मार्ट शेजारी त्रिमूर्ती रिक्षा स्टॉपजवळ दोघेजण संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली होती. पथकाचे सहाय्यक निरीक्षक संतोष डोके याच्या पथकानं सचिन महादेव जाधव यांच्यासह मध्य प्रदेश राज्यातील रोहित केशवराव यादव देशमुख या दोघांना जेरबंद केलंय. हे दोघे यामाहा कंपनीच्या मोटारसायकलसह त्यांच्या कमरेला लावलेलं पिस्तूलही हस्तगत करण्यात आलंय. त्यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक निरीक्षक डोके यांच्यासह महेश आवळे, मेघराज रुपनर, अरुण अवताडे, सचिन कुंभार, प्रफुल्ल सुर्वे, सागर लवटे, वैभव पाटील, कुबेर खोत, संकेत कानडे, संतोष गळवे, आर्यन देशिंगकर, विमल नंदगावे, सुप्रिया साळुंके, किरण खोत, शंकर पाटील, मोतीराम खोत यांनी ही कारवाई केलेली आहे. कृष्णा नदी उशाला असताना गावभाग परिसरात तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे. पाणी पुरवठा विभागाच्या अकार्यक्षमतेच्या कारभारामुळे या परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून कमी दाबानं पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे अपार्टमेंट धारकांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. तसेच विसावा चौक आदी भागात ड्रेनेजच्या चरी खोदल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. या भागातील नगरसेवकांकडे तक्रारी करून देखील ते दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. गावभाग येथून काही अंतरावर कृष्णा नदी आहे. नदीत देखील मुबलक पाणीसाठा आहे. त्यामुळे गावभाग परिसरात मुबलक पाणी पुरवठा होणं अपेक्षित आहे. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून या भागातील पाण्याचं नियोजन कोलमडलंय. त्यामुळे या भागात कमी दाबानं पाणी पुरवठा होऊ लागलाय. या परिसरात अपार्टमेंटची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. कमी दाबानं पाणी पुरवठा होऊ लागल्यानं अपार्टमेंटच्या पाण्याच्या टाक्या भरल्या जात नाहीत. त्यामुळे नागरिकांनी पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. या भागातील नागरिकांनी महापालिकेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांकडे व स्थानिक नगरसेवकांकडे तक्रारी केल्या होत्या. मात्र याला काहीही प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.